नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो आपला विषय आहे की ज्या वेळेला शासनाचे विभाग आपली वाहनं पकडून नेतात, समजा आर टी ओ विभाग असून द्या, महाराष्ट्रात पन्नास आर टी ओ आहेत आणि आर टी ओच्या वायुवेग पथकाने, दक्षता पथकाने जी वाहने पकडलेली असतात त्या राज्यातील सर्व वाहनांचा आता निलाव होणार आहे. की ही जी वाहनं पकडलेली असतात ते वाहन मालकच वाहन सोडवण्यासाठी येत नाहीत, मग ते आता वाहनं सडलेली असतात. आणि राज्यात पन्नास आर टी ओ कार्यालय आहेत आणि जी जप्त केलेली वाहनं आहेत ते कुठल्या वाहनात दीडशे, कुठल्या कार्यालयात दीडशे आहेत, कुठल्या कार्यालयात दोनशे आहेत, कुठे शंभर आहेत, पन्नास आहेत. आणि ह्याचा निलाव करणं वेळच्या वेळेला हे गरजेचं असतं, परंतु शासनाचे आर टी ओ अधिकारी हे वेळेत कुठलंही काम करत नाहीत आणि जाग्यावरती ती वाहनं सोडवून टाकली जातात. शिवाय यांनी वाहनं पकडल्यानंतर मग ते कुठं पोलीस स्टेशनमध्ये जमा करतात किंवा अन्य दुसऱ्या ठिकाणी जमा करतात आणि मग त्या वाहनं त्यांच्या लक्षात न जातात आणि तो वाहन मालकही येत नाही आणि सडून माती होते. त्यासाठी लवकरच आता आर टी ओमध्ये महाराष्ट्रातील सर्व आर टी ओमधील वाहनांच्या निलावाची प्रक्रिया चालू झालेली आहे. तसे मंत्रालयातून आपण तक्रार केलेली होती, राज्याचा डेटा दिलेला होता की आपल्या बोरिवली आर टी ओमध्ये सुद्धा चाळीस पन्नास वाहनं आहेत, ते अगदी अंधेरी आर टी ओमध्ये सुद्धा दोनशे एक वाहनं आहेत, दोनशे सव्वा दोनशे वाहनं ठाण्याला आहेत, दोनशे एक वाहनं विरारला आहेत, दोन अडीचशे वाहनं. म्हणजे ही अशी वाहनं सडत जातात आणि हे आर टी ओ अधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळं ते वाहनांची माती तिथं होते. तर ह्या वाहनांचा निलाव करा. तशी हिंगोली आर टी ओला सुद्धा वाहनं पकडलेले आहेत, म्हणजे राज्यात पन्नास आर टी ओची आकडेवारी आपण पाठवलेली होती, सरकारच्या शासनानं मंजूर केलेली आहे आणि तसे त्यांनी आदेश राज्यातील आर टी ओना दिलेले आहेत. तर हिंगोली आर टी ओना आता वाहन निलावाची प्रक्रिया चालू केलेली आहे. म्हणजे हा निलाव एकच वेळ करता येत नाही, त्यांना नोटीस वगैरे काढावी लागते, दोन नोटीसही द्याव्या लागतात, जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घ्यावी लागते, म्हणजे <coughs> आणि मगच ती वाहनं निलाव केली जातात. आता राज्यातील ज्यांची ज्यांची वाहनं आर टी ओ विभागानं पकडलेली आहेत त्या वाहनांचा भंगारचा निलाव होणार आहे. शिवाय हा भंगारचा निलाव झाल्यानंतर तुमचे जे काही कर असतील, दंड असतील, त्या येणाऱ्या निलावातून वसूल केले जातात आणि उर्वरित कराची शासना शासन हे न्यायालयात जातं आणि तुमच्याकडून उर्वरित कर वसूल करतं. हे मात्र वाहन मालकांनी लक्षात ठेवा. तर ज्यांची वाहनं आहेत, आता निलावाची प्रक्रिया चालू झाली, मग कुठल्याही आर टी ओमध्ये असू द्या, मी तर असं म्हणत नाही की हिंगोली आर टी ओमध्ये हे करा, पण ज्यांची वाहनं पकडलेली आहेत त्यांनी ताबडतोब तुमची कुठल्या कारणानं पकडले, काय कारणं आहेत किंवा काय आहे हे तुम्ही प्रत्यक्ष आर टी ओला जावा आणि ते वाहन सोडवा, अन्यथा ही वाहनं भंगारमध्ये जातील, मोडीतमध्ये जातील आणि तुमचे काय भंगारचे पैसे येतील ते तुमचे सरकारी खात्यात जाणार आणि वरून आणखीन जर काय तुमचे कर वगैरे निघत असतील तर पुन्हा शासन तुम्हाला न्यायालयात खेचून हे पैसे मागू शकतं. तर ज्यांची वाहनं अशी आर टी ओकडे असतील त्यांनी ताबडतोब हे करा. मंत्रालयातून ऑर्डर आलेले आहेत, महाराष्ट्रातील आर टी ओना ह्या ऑर्डर्स मिळालेल्या आहेत. पण आर टी ओ अधिकारी काय पैसे खाण्यातच गुंग असतात, त्याच्यामुळे त्यांना लवकर नोटीस सोडणं वगैरे हे त्यांना जमत नाही. म्हणजे ह्यांना पैसे मिळतोय, माल मिळतोय, तर ते म्हणणार हे कशाला प्रश्न सोडवायचे. तर महाराष्ट्रातील सर्व वाहनांचा जप्त केलेल्या आर टी ओमधल्या वाहनांचा लवकरच निलाव होणार आहे. ज्यांची ज्यांनी वाहनं असतील त्यांनी ताबडतोब आर टी ओमध्ये जावा, तुमचं काय मॅटर असेल ते मिटवा जावा, वाहन घ्या, नाहीतर ते पुन्हा निलावात जाणार, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.